Brought to you by Puneet Balan Group.
Santosh Deshmukh यांची हत्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली. त्यानंतर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा कोणत्या आधारे दाखल करण्यात आला तर एकोणतीस नोव्हेंबरला आवादा वाईन मिलचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत सुनील केदू शिंदे यांच्या तक्रारीनुसार त्यांचं म्हणणं असं आहे की एफ I आरमध्ये की वाल्मिक कराडनं विष्णू चाटे जे आहेत त्यांच्या मोबाईलवरती मला फोन केला आणि धमकी दिली की जे काही आवादा वाईन मिलचे कंपनीचे जे केस तालुक्यातील प्रोजेक्ट चालू आहेत ते जर चालू ठेवायचे असतील तर ते पूर्ण त्या पद्धतीची आम्हाला खंडणी मागितली दोन कोटींची, अन्यथा तुमचे कामं बंद करा, अशा पद्धतीची ही एफ I R आहे. त्या एफ I आरच्या अंडरच वाल्मिक कराडचा पूर्ण हा तपास सुरू होता. पण चौदा जानेवारीला वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली खंडणी प्रकरणात. त्यानंतर वाल्मिक कराडचा जामीन अर्ज करण्याचा मार्ग मोकळा झाला होता. त्या दृष्टीने वाल्मिक कराडनं जामीन अर्ज देखील केला होता. वाल्मिक कराडची एस I टीनं सी I डीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणात तीनशे दोन अंतर्गत मोक्का अंतर्गत कारवाई केली. त्यानंतर वाल्मिक कराड हा एस I टीच्या ताब्यात होता. पण वाल्मिक कराडनं ज्या दिवशी खंडणीच्या प्रकरणात चौदा जानेवारीला त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली त्याच दिवशी एक जामीन अर्ज देखील दाखल केला होता. त्या जामीन अर्जावरती सोळा तारखेला केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये न्यायमूर न्यायाधीश एस व्ही पावसकर यांच्या बेंच अंतर्गत ही सुनावणी होणार होती. सरकारी वकील जे बी शिंदे होते आणि आरोपी वाल्मिक कराडचे वकील खंडणी प्रकरणात अशोक कवडे होते. ही सुनावणी होणार होती. त्यानंतर ती काही कारणास्तव झाली नाही. त्यानंतर त्या दृष्टीनं से देखील एस I टीच्या मार्फत सी I डीच्या मार्फत कोर्टामध्ये ठेवण्यात आला की वाल्मिक कराडचा जो जामीन अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे खंडणी प्रकरणात त्याला विरोध दर्शवला होता. तो जर सुटला तर पूर्ण पुराव्यांची छेडछाड करू शकतो. देशमुख कुटुंबे जे आहेत, धनंजय देशमुख असतील, मग अश्विनी देशमुख असतील आणि त्यांची मुलगी असेल, कुटुंब असेल संतोष देशमुख यांचं, त्यांना तो धमकावू शकतो. आणि तसेच तो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याला देखील तो धमकावू शकतो. अशा पद्धतीचा हा सेट ठेवण्यात आला होता. ती सुनावणी सोळा तारखेला झाली नाही. त्यानंतर अठरा जानेवारी ही तारीख देण्यात आली होती. त्या दिवशी अशोक कवडे जे आरोपी वाल्मिक कराडचे वकील आहेत त्यांची प्रकृती ठीक नसल्यानं ते उपस्थित नव्हते. मग ही पुढची तारीख देण्यात आली होती, ती तारीख होती आजची तेवीस तारीख. आज त्या पद्धतीनं सुनावणी होणार होती. केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयात एस व्ही पावसकर न्यायाधीश आहेत त्यांच्या बेंच अंतर्गत ही सुनावणी होणार होती. दोन्ही वकील आज सुनावणीस प्रसिद्ध उपस्थित होते आणि त्या दृष्टीनं ही सुनावणी सुरू झाली. पण सुनावणी सुरू होताच जे आरोपी वाल्मिक कराडचे जे वकील आहेत त्यांनी हा वाल्मिक कराडचा जामिनाचा अर्ज आहे तो विड्रॉ केला, माघारी घेतला आणि तो मागे घेतला. त्याचं कारण म्हणजे त्यामध्ये कोणतंही त्यांनी स्पेसिफिक कारण दिलेलं नव्हतं. त्यांनी सरळ लिहिलेलं होतं की वाल्मिक कराड याचा जो खंडणी प्रकरणातील जामीन अर्ज आहे तो आम्ही मागे घेत आहोत असं स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे ही केस आजची सुनावणी इथेच पार पडली आणि त्या दृष्टीने वाल्मिक कराडने एक मोठी माघार खंडणीच्या प्रकरणात सध्या घेतली आहे. असंही म्हटलं जातं की वाल्मिक कराडवरती सध्या मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, तो रिजेक्ट होऊ शकतो असं काही कायदे कायद्याचे जाणकार जे आहेत त्यांचं म्हणणं आहे, वकील आहेत त्यांचं म्हणणं आहे, त्या दृष्टीनं त्यांनी ती माघार घेतली. तो अर्ज समजा रिजेक्ट झाला असता तर त्याला परत हायकोर्टामध्ये धाव घ्यावी लागली असते आणि त्या दृष्टीनं पूर्ण पुढची पावले उचलावी लागली असती. ती पावलं न उचलावीत म्हणून हे पूर्ण त्यांनी आज ही माघार घेतली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा जो खंडणीच्या प्रकरणातील जामीन अर्ज आहे त्यांनी तो माघारी घेतलेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे सर्व व्हिडिओ असो किंवा लाईव्ह असो हे मुंबई तकवर तुम्ही पाहत राहा आणि तुमचे अभिप्राय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका. पाहत राहा, वाचत राहा, शेअर करत राहा. Mumbai Tak.